कोल्हापूरचा नादच खुळा या वाक्याची पुन्हा एकदा प्रचिती आलेली आहे. कोल्हापूरच्या खमंग राजकारणामध्ये शाहू महाराज आणि संजय मंडलिक यांच्या विजयासाठी पैज लागल्यात. एका ठिकाणी तब्बल 1 लाख रुपयांची शर्यत उमेदवारांच्या विजयासाठी लागलेली आहे. पैज लावलेली रक्कम सुद्धा जमा करण्यात आलेली आहे. आता वाट फक्त निकालाची असणार आहे. उमेदवार कोणता विजयी होणार यावर आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
असे आहे की जर समजा अमर निंबाळकर यांचा संजय सदाशिवराव मंडलिक हा धनुष्यबाणावरचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांना आसिफ मुलानीचे जमा केलेले 50,000 रुपये त्यांना पोच मिळणार. आणि जर आसिफ मुलानीने ज्याच्यावर पैसे लावले ते म्हणजे छत्रपती शाहू महाराज यांचा जर उमेदवार निवडून आला तर अमर निंबाळकरांनी नितीन पाटलांकडे ॲडिशनल 50,000 रुपये देऊन नितीन पाटील आसिफ मुल्लानींना 1 लाख रुपये त्यांचे अमर निंबाळकरांच्या ह्याचे पैशाचे पैसे देणार.